हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज व्लॉग करण्याचं कारण म्हणजे माझ्याकडे कोण आलं आहे तुम्हाला दाखवते मी आता. तर आलेली आहे साक्षी. साक्षी म्हणजे भाजी, माझी भाची, भाजी बोलते <laughs> चुकून भाजी आलं, माझी भाची, हां माझी भाजी नाही, माझी भाची.
हाय. भाजी भाजी
तर माझ्या बहिणीची मुलगी, बहीण पण आली आहे, पण ती जरा झोपली आहे, आराम करते, कारण का सकाळी लवकर उठून आल्या आहेत त्या प्रवास करून, त्यामुळे.
रेस्ट करते.
आणि डुगू पण आहे, डुगू पण आला आहे, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने.
अरे बा, हाय.
डुगू कोण आलंय? हा डुगू आलाय. हाय करा डुगू, डुगू हाय कर.
दोघं जोजो.
डुगूला पण जोजो आली आहे, डुगू पण जो आराम करतोय. डुगूचं टी शर्ट बघा किती छान आहे. Coolest kid ever. Oh, he is the coolest kid.
नवीन
तर माझ्या वाढदिवसाला त्या येऊ नव्हत्या शकल्या, म्हणून मग आता आल्यात. आज टाईम मिळाला आहे, आज सुट्टी आहे साक्षीला, म्हणून मग आलेत. आणि माझ्यासाठी गिफ्टसुद्धा आणले साक्षीने, दाखवते तुम्हाला. हा असा कुर्ता घेतलेला आहे, खोलून दाखव ना, छान आहे, मस्त आहे. हा कलर माझ्याकडे नव्हता, छान आहे कलर.
फुशिया म्हणजे रेडिश पिंक टाईप मध्ये आणि जॉमेट्रिकल डिझाईन्स आवडतात म्हणून
हम्म, खूप छान आहे, खूप सुंदर. हो मस्त आहे. हा कलर माझ्याकडे नव्हता सध्या तरी.
डायमंड.
छान आहे. आणि काय पलाझो पॅन्ट आणली एक,
आणि हा एक पलाझो पॅन्ट आहे, बट he ह्याच्यावरती पण पेअर करू शकते, असं काही नाही तर.
छान आहे, छान आहे. हो कॉन्ट्रास्ट मस्त वाटतंय.
हा कॉन्ट्रास्ट मध्ये त्या त्या डिझाईनला ती मॅचच करते.
हम्म, कॉन्ट्रास्ट मॅच होते, छान आहे.
आणि
अशी क्रेपमध्ये, अशी ती क्रेपमध्ये कपडा आहे त्याचा. आणि हा हर्षद काकासाठी आणलेला आहे तिने टी शर्ट, हो ना, का राजसाठी?
येस, हर्षद काकासाठी.
हर्षदसाठी, हा, कारण का राजला सेम कलरचा दिला ना तू, <laughs> असाच कलर.
हा म्हणून, कारण का हर्षद काकाला तो वाला आवडला म्हणून मग
अच्छा, म्हणून मग तू हा घेतलाय.
हा असा म्हणजे सेम टाईप मध्ये
हम्म हम्म हम्म, छान आहे. तर हा टी शर्ट घेतलेला आहे मस्त. आणि माझ्यासाठी ड्रेस. तर आता हर्षद काकासाठी कशाला ग
असंच.
असं?
हा म्हणजे त्याला त्या दिवशी आवडला तो टी शर्ट, राजला घेतलेला.
ओके. हां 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 हां, तो कलर त्याला आवडला.
हा आणि तो बोलला ना असं, मग ते बाकीचे जे सगळे होते ते एकदमच यंग मुलांना घालणारे वगैरे होते, मग त्यातल्या त्यात हा ठीक होता, म्हणजे एकदमच ते असं ग्राफिटी वगैरे ते एवढं.
छान आहे. हा हा चांगला नाही, छान आहे. Perfect for a perfect man.
हम्म.
<laughs> तर असं आहे. आता बघू पुढे जसं जसं होईल तसं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करीनच. तर जेवण पण माझं झालेलं आहे. जेवण काय केलं आहे ते दाखवते तुम्हाला.
चिंदी मार्केट बंद आहे.
तर आज आहे, अरे हो, शिंदे मार्केटला जायचं आहे ना आपल्याला.
हा चिंदी मार्केटला आपल्याला
हां, तुला काहीतरी घ्यायचं आहे ना, मी जेवण नंतर दाखवते. पहिले तिचं काय ती बोलत होती माझ्याशी माझ्याशी आणि मी विसरले. तर तुझं हां, तर तो काय हम्म
आता अ, नवरात्री येणार आहे, तो नवरात्रीमध्ये नऊ दिवस असं एकदम छान अ, Dressing dressing in the sense मला आवड आहे नटण्याची आणि सगळ्याची.
हम्म ड्रेसिंग करायचं आहे. येस,
आणि मग नऊही दिवस असं चांगले कपडे घालायचा असा माझा अट्टाहास आहे, तो मला पूर्ण करायचा आहे.
<laughs> पूर्ण करा.
म्हणून त्यासाठी मी चिंदी मार्केटमध्ये अ, कपडे बघायला.
हां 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 तर तिने माझे चिंदी मार्केटचे व्लॉग्स बघितलेले आहेत आणि एकदा घेऊन, हां, आपण गेलो होतो.
आणि मी चिंदी मार्केटमधून आपण हां भरपूर वेळा गेलोय चिंदी मार्केट.
एकदा मी तिला घेऊन सुद्धा गेलेली, तिला आवडलं ते, म्हणजे भरपूर घेतले पण आहेत ना कपडे.
आपण चिंदी मार्केटला भरपूर वेळा गेलोय, भरपूर कपडे घेतलेत.
काय म्हणते तू भरपूर वेळा आली आहेस माझ्यासोबत, मला का नाही आठवते?
मग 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 म्हणजे मी स्कूलमध्ये होते त्या टायमाला पण आपण आता आपण हां <laughs> भरपूर ड्रेस आहेत माझ्याकडे चिंदी मार्केटमधले.
त्या टायमाला पण गेलेलो. अच्छा, म्हणजे खूप म्हणजे कळलं ना चिंदी मार्केट आमचं आम्हाला किती फॅमिलियर झालंय ते अगदी.
हां. आणि आता ते अ, क- कपडे शिवणारे काका पण एक अ, छान मिळालेत, मग ते चांगलेच शिवतात.
<laughs>
मग आता मग नाही नाही बोरिवलीला, बोरिवली वेस्ट, बोरिवली ईस्टला, ईस्ट नाही नाही ईस्टला आहे.
अच्छा, कुठे तुमच्या इथे जवळच? बोरिवलीला. बोरिवलीला सगळे चांगले शिवणारे आहेत. हम्म.
वेस्टला जरा थोडंसं स्लाइट क्लॉ कॉस्टलियर वगैरे आहे, पण यांचं फिटिंग वगैरे मला त्यातल्या त्यात आवडलं, म्हणून मग आपण आता ते रिस्क रिस्क घेऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म. ओके, बोरिवलीला शॉपिंगला मजाच येते, मला तर खूप आवडतं. हम्म.
कपडे घेऊन शिवण्याची रिस्क मी घेऊ शकते आता, नाही तर ते खूपच रिस्की काम असायचं असं.
घेऊ शकते.
तर मग चिंदी मार्केटमध्ये जाऊया आणि त्या टायमाला मला कशावरती काय घ्यायचं आहे तेही मी शेअर करेन.
हां. हम्म.
आणि मग नंतर त्याचा फायनल लुक जसा येईल ते पण मी क्लिप शेअर करीन.
येस, लुक जसा येईल ते पण शेअर कर. तर आपण चिंदी मार्केटला जाऊ तर तिथे सुद्धा म्हणजे शेअर करूया, ते सुद्धा मी दाखवेन तुम्हाला.
आणि मग ते हां हं. आणि फायनल जेव्हा ड्रेस झाल्यावरती पण मी दा-
हां, फायनल ड्रेस झाल्यानंतर सुद्धा दाखवेन. चला तर मग आम्ही जाणार आहोत चिंदी मार्केटला.
आता जेवण
आता पहिले तर जेवून घेतो आम्ही. जेवणाचा टाईम ऑलमोस्ट झालेला आहे, साडेबारा वाजलेले आहेत. तर आम्ही जेवण केलेलं काय आहे ते मी तुम्हाला दाखवते.
भूक लागली आहे.
खूप काही असं जेवण केलेलं नाही आहे, साधंसंच केलं आहे. ही अशी मसूरची ना मस्त लपथपीत अशी भाजी केलेली आहे. म्हणजे हे ना मसूर पुलावसारखं खातात, म्हणजे राईस घ्यायचा आणि त्याच्यावर ही मसूरची भाजी, खूप छान लागतं असं खायला, बिर्याणी सार टाईप तसं होतं. तर त्याच्यासाठी मी हा असा जिरा राईससुद्धा बनवलेला आहे. तर हा असा मस्त असा जिरा राईस बनवला आहे, कुकरमध्येच बनवला आहे, पण बघा असा थोडा मोकळा मोकळा झालेला आहे. तर छानसा जिरा राईस आणि म मसूरची भाजी आणि त्याच्यासोबत पापड वगैरे तळेन, म्हणजे मग छान लागेल. पापडासोबत खूप छान लागतं. लोणचं हवं असेल तर लोणचं बघू. आणि असा असा राईस ना ॲक्च्युली ही अशा टाईपची बिर्याणी, व्हेज बिर्याणी टाईपच होतं ते, कारण कसं राईस वाढून घ्यायचा, त्याच्यावर ते असं लेअर करून पण आपण घेऊ शकतो. तर ती त्याची मसूरची मस्त अशी बिर्याणी होते. तर आज मंगळवार आहे, त्यामुळे नॉनव्हेज वगैरे तर बनवू शकत नव्हते आणि त्यांना जेवणाचं जास्त काही नाही म्हणाले, फिरायचं आहे आपल्याला तर जास्त जेवण नको करूस. तर म्हटलं ठीक आहे. येताना ते लस्सी वगैरे घेऊन आलेल्या. मी लस्सी, मला लस्सी खूप जास्त आवडते ना, म्हणून लस्सी येताना घेऊन आलेले आणि लस्सी वगैरे पिऊन झाली आमची. तर आता हे जेवू आणि मग थोडं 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 म्हणजे खाऊ, कारण का एकदा जेवलं का मग फिरायला जास्त मिळत नाही ना, म्हणजे होत नाही, कंटाळा येतो फिरायला.
आता जेवून घेऊ थोडं थोडं आणि मग चिंदी मार्केटला जाऊ. मग दाखवते मी तिकडे तुम्हाला काय काय घेतोय आम्ही ते. चला आता आम्ही चाललोय चिंदी मार्केट. बघ आता तुला पाहिजे तसा कपडा मिळतोय का त्या स्कर्टसाठी? तुला प्रिंटेड पाहिजे का प्लेन पाहिजे?
बघूया आपण आता ते कसं. तीन वेगवेगळे स्कर्ट आहेत त्याच्यावरती.
कसं मॅच होईल तसं. हां, एकच टॉप ना, तीन स्कर्टला जाईल असा एक टॉप घ्यायचा आहे तुला, बरोबर?
हम्म, बाहेर इथूनच जाऊया का असं वाटतं?
हां हां, इथूनच जाऊ चल.
हम्म. नाही म्हणजे मी जरा डोक्यात दोन तीन डिझाईन्स ठेवल्या आहेत.
अच्छा.
मला जर तसं मिळालं तर मी वेगवेगळा पॅटर्न ट्राय करायचा विचार करते.
हम्म. करते, ठीक आहे, बघूया आता कसा मिळतोय कपडा ते, तिला हवा तसा मिळतो का.
कारण का तो प्लेन जो ते जे आहेत ना येल्लो आणि तो बघ पिंक वाला शेड मध्ये आहे तो, त्याच्यासाठी ब्रोकेड वोकेडचं छान वाटेल त्याच्यावर.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, ब्रोकेटचा चांगला वाटेल, बरोबर आहे.
हा, त्याच्यावरती ब्रोकेड वाला असा,
मला एकदा परत पिक्चर्स दाखव म्हणजे मला नीट व्यवस्थित.
हा ते दिसायला चांगले दिसतील.
हो.
आणि तो जो मल्टी कलर वाला आहे त्याच्यावरती तर काय अजरक वगैरे वाला असा कुठलाही असेल ना प्रिंटेड किंवा
हां, तिथून पुढून ना बाहेर पडा, कारण ते त्या रोडचा काय भरोसा नाही.
हम्म बांधणी वगैरे आहे तसा कुठलाही असेल तरी ते छान दिसेल त्याच्यात.
चांगलं दिसेल हो.
ते म्हणून एक्झॅक्ट तिकडे जाऊन आपल्याला
बघायला लागेल, ते बघितल्याशिवाय नाही कळणार.
फेरी.
तर आता आम्ही आलेलो आहोत चिंदी मार्केटमध्ये. तर आता नवरात्री जवळ आलेली आहे ना, तर त्या अनुषंगाने हे असे भरलेले वगैरे पॅटर्नचे कपडे इथे आलेले आहेत. म्हणजे एरवी पण भरलेल्या टाईपचेच कपडे असतात खूप, म्हणजे वर्कवाले वगैरे सुद्धा इथे असतात, टिकल्या टिकल्यांचे वगैरे. पण आता हे गणपतीसाठी आलेले ते पण आहे मटेरियल, आणि नवरात्रीसाठी म्हणून हे बघा आता हे कसं दिसतंय भरलेलं असं, म्हणजे घागरा वगैरे शिवायला चांगलं दिसेल ना, ते आलेलं आहे कपडा इकडे.
बघ काय घेतेस? हा वाला पण चांगला आहे.
तर काय ना, साक्षी तिचं स्कर्ट घेऊन नाही आली ना, आणि मोबाईलमधून एवढी आयडिया
त्याला बॉर्डर आहे ना,
तो तो जो आपण बोलतोय ना तो
येत नाही कलरची, त्यामुळे मग आता आणि मी तर प्रत्यक्षात पाहिलेच नव्हते, त्यामुळे मी तिला सुचवू पण नव्हती शकत की हा कपडा घे किंवा तो घे.
बॉर्डर नाही तो त्याच्यातलाच आहे, तो वाईन कलर नाही. ओके.
आणि परत मी सुचवेन ते तिला आवडायलाही हवं ना, त्यामुळे मग ती ती वेगळे वेगळ्या प्रकारचे
हा बरं
हा घे.
बघत होती कपडे.
वाटतोय का? तू बघितलंय का?
हा पैठणीचा एक तिला मी दाखवला, कारण का तिचा एक प्लेन असा स्कर्ट होता ना, तर त्याच्यावर पैठणीचं छान दिसलं असतं, म्हणून मग मी पैठणीचा टॉप शिव म्हणून तिला सांगत होते. पण बघू, ती कलरच्या बाबतीत अजूनही कन्फ्युज्ड आहे, त्यामुळे बघते ती, शेवटी तिला जे आवडणार तेच ती
हम्म.
मी मी
घेणार ना.
जयपुरी उसको ही देते
तर
हा वाला
वो
मी ते आपलं तिला
हा वाला मी
उसको चाहिए ना.
सुचवण्याचं काम करत होती. आता हा इकडे कॉटनचा कपडा तिला आवडला तर कुर्तीसाठी पण बघतीये ती, म्हणजे कुर्ती शिवायला असं छान आहे वाटेल ना.
हा वाला मी कुर्तीसाठी दोन स्लीवलेस कुर्तीसाठी
तर ह्याच्यातलाच मी सुद्धा घेतलेला आहे, पण जरा वेगळा कलर घेतला आहे.
त्याच्यामध्ये ब्लॅक पण तुझ्याकडे ब्लॅक वाला आहे का ग्रीन वाला आहे असा अजरक?
आता ती त्याच्यामध्ये सेम सेम पॅटर्नमध्ये जरा वेगळा कलर बघते, कारण का एकदम प्युअर कॉप कॉटनचे असे मस्त कपडा आलेला आहे आता चिंदी मार्केटमध्ये, हल्लीच आलेला आहे हा हा ह्या टाईपचा म्हणजे कपडा.
दोन स्कर्ट घेऊन येते. चालतो.
आता त्याच्यामध्ये बघतीये ती, तिला काय आवडेल ते ती घेईल.
काय करते?
तर आता साक्षी आणि शीतल निघालेले आहेत. डुगू पण चाललाय. डुगू बाय बाय करा.
घरी चाललाय ना बघू, घरी चाललाय ना? हॅलो बाय.
अरे माझा हात येतोय.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, बघ बघ, ते बघ कोण आहे, कोण?
डुगू डुगू मला पण सांगत होता चल चल करून. डुगू तर बघतच नाही बिलकुल, त्याला डुगूला मोबाईल बिलकुल आवडत नाही, तो मोबाईलमध्ये बघतच नाही कधी. तर आता हे लोक निघाले.
शाहरुख खान आहे.
साक्षीने काय काय घेतले ते आम्ही नंतर तुम्हाला दाखवेन. म्हणजे आता ती घेऊन चालली आहे घरी. ॲक्च्युली राहणार होते पण राहत नाही आहे, उद्या ऑफिस आहे तिचं, त्यामुळे मग आता रात्रीचेच निघालेत, साडेआठ वाजलेत, जेवत पण नाही आहेत, तसेच निघाले.
उद्या ऑफिस. चला बाय बाय.
तर आता मी त्यांना गाडीपर्यंत पोचवते.
आठ चला पोचू दे, सोड.
चला चला डुगू बाय बाय. हां सोडते,
चला बाय.
चला बाय. चिंदी मार्केटमधून आम्ही दोघी आलो. मग शीतल वगैरे आम्ही तिघी मिळून स्टेशनला सुद्धा गेलेलो. तर त्यांना म्हणजे त्या आल्या का असं आम्ही जात असतो ड डोंबिवली स्टेशनला वगैरे, त्यांना इकडचं मार्केट आवडतं. म्हणजे आपल्याला काय ना, आपण दुसऱ्या ठिकाणी जातो तेव्हा नेहमीच आपल्याला तिकडचे मार्केट्स वगैरे आवडतात. तसं त्यांना पण इथे डोंबिवलीला आले का इथल्या मार्केटमध्ये फिरायचं असतं, काही ना काही घ्यायचं असतं. मग आम्ही तिकडे मार्केटमध्ये वगैरे फिरलो, त्यामुळे येई येईपर्यंत उशीर झाला, आठ वाजले. इथे हर्षदने चिकन वगैरे आणून ठेवलेलं, पण ह्या आता निघाले. डुगू घरी जायचं म्हटल्यावर केवढा खुश बघ, एकदम खुश. डुगू घरी चालला? मी पण येऊ डुगू, मी पण येऊ?
आता तो चाललाय ते.
नको म्हणतोय. तर डुगूला ना चला म्हटलं का लगेच कळतं, चला म्हणजे कुठेतरी बाहेर जायचं आहे. तर चला म्हटल्यावर आता घरी जायचं आहे, ह्या दोघी तयार आहेत हे त्याला कळलं होतं आधीच, त्यामुळे तो मलासुद्धा लगेच सांगायला लागला. माझा हात वगैरे धरून मला सांगतोय म्हणजे तू पण चल, तू पण मग आमच्या घर बरोबर चल. मग राजला सांगतोय, म्हणजे त्यां त्यांचं सांगणं ते वेगळं असतं ना, तर तो त्याच्या भाषेत आम्हाला सांगत होता की चला तुम्ही पण चला. म्हणजे किती प्रेम असतं ना या मुक्या जनावरांकडे खरंच. तर आता हा स साक्षीने व्हिडिओ पाठवला आहे मला नंतर, त्याच्यात तिने ती जो कपडा घेतला आहे ना तो आपल्यासोबत शेअर करायचा होता तिला, म्हणून तिने हा व्हिडिओ पाठवला आहे. तर हा कपडा घेतला तिने कुर्ता शिवायला, आणि ती म्हणाली की मी बोरिवलीमधूनच एखादं स्कर्टसाठी टॉप वगैरे घेईन, रेडीमध्येच बघेन, किंवा मग नेक्स्ट टाईम येताना मी स्कर्ट्स इथे घेऊन येईन आणि मग आपण मॅचिंगमध्ये काहीतरी बघूया चिंदी मार्केटमध्ये मिळतं आहे का ते. आज आहे दुसरा दिवस आणि मी बनवते आहे खरवस. काल शीतल येताना घेऊन आली होती, तो आज मी बनवते आहे. तर काल ना शीतल चीक घेऊन आली होती, मस्तपैकी. तर आता त्याचं मी खरवस बनवायला घेतला आहे, खरवस बनवते. तर चिकामध्ये खूप घट्ट चीक आहे बघा, खूपच घट्ट चीक होता होता हा. त्याच्यामध्ये दूधसुद्धा मिक्स केलेलं आहे. एक लिटर आणलं होतं, त्यामुळे मला आता असं कुकरच्या दोन भांड्यांमध्ये बनवावा लागणार आहे. असं दोन भांड्यांमध्ये मी आता दूध घालून घेतलं आहे, दूध मिक्स करून घेतलं आहे ह्याच्यामध्ये, साधं आपलं रेग्युलर दूध मिक्स केलं आहे. आणि आता गूळसुद्धा घातलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे कलर तुम्हाला असा दिसत असेल. तर आता मी ह्याच्यात गूळसुद्धा घालून घेतलेला आहे आणि मस्त आता ते म्हणून ढवळून घेते. तसं छानसं ढवळून घेते आणि मग आता त्याच्यावर घालणार आहे वेलचीची पूड. आता वेलची पूड घालून घेते याच्यावर. तर माझा तुम्ही मागचा असा ह्याचा खरवसचा ब्लॉग बघितला नसेल ना तर नक्की ब बघा, चेकआउट करा. त्याच्यामध्ये मी खरवस बनवण्याची पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि खरंच खूप छान होतो खरवस, मला तर खूप जास्त आवडतो. तर मस्त अशी वेलची पूड घालून घेतली आहे आणि आता थोड्या केशराच्या काड्या पण घालणार आहे मी. मस्त कलरसुद्धा येतो आणि सुगंधसुद्धा छान येतो मग त्याच्याने. अशा केशराच्या काड्या घालून घेतल्यात, मस्त होणार आहे आपला खरवस. तर आता इथे मी कुकरमध्ये ना पाणी घेऊन ठेवलंय आणि त्याच्यामध्ये ठेवणारे हा खरवस. मग छोटं भांडं पहिले ठेवायला पाहिजे नाही का, मी चुकीचं भांडं उचललं. तर हे छोटं भांडं पहिले मी इथे खाली ठेवते. पाणी घातलंय हा कुकरमध्ये आणि आता हे मोठं भांडं भरपूर सारं होतं, एक लिटर होता ना हा खरवस, त्यामुळे मला दोन भांड्यात करावा लागणार आहे. आणि कुकरला शिट्टी न लावता हा खरवस करायचा आहे. तसं पंधरा वीस मिनटं त्याला कुक होऊन द्यायचं आहे छानपैकी, गॅसवर वाफ येऊन द्यायची आहे. आता म्हटलं तिने एवढा आणून दिलाय तर सकाळ सकाळी करून घेते. पहिले उठल्या उठल्या पहिले बाहेर काढून ठेवला, मी ते डिफ्रीझरला ठेवलेला ना, त्यामुळे त्याचा बर्फ झालेला होता. तर सकाळी उठल्या उठल्या पहिले तो बाहेर काढून ठेवला, कारण का मला खूप जास्त आवडतो, राजला पण भयंकर आवडतो खरवस आणि हर्षदला पण ऑब्व्हियसली आवडतोच, तिघांनाही आवडतो. तर आता झाल्यावर खाऊयाच छानपैकी. तर पंधरा एक मिनिटांनंतर कुकर बंद केला आणि आपला खरवस रेडी झालेला आहे. तर आता सकाळ सकाळीच हे बनवून ठेवलं, आता खाणार फ्रीजमध्ये ठेवणार, आत्ताच नाही खाणार, बघू थोडासा टेस्ट करून बघू आम्ही दोघं, राज आणि मी. आणि मग संध्याकाळी हर्षद आल्यावर मग त्याच्यासोबत खाऊच आम्ही, एन्जॉय करू बघू, किंवा मग जेवणानंतर एक मस्त डेझर्ट होऊन जाईल आम्हाला. तर असा छानपैकी मस्त झालेला आहे बघा खरवस आणि छान वड्यासुद्धा पडल्या त्याच्या. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत माझी बहीण आली होती, आम्ही चिंधी मार्केटमध्ये गेलो माझ्या भाचीबरोबर, पुन्हा मी खरवस बनवला, हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.